मी विजय झोलबाजी मोहोड. माझं एक भीमगीत आहे, माझं स्वतःचं भीमगीत आहे. मी ते सादर करीत आहो आणि शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही विनंती. अरे भीमाईच्या पुता, तुला बुद्धाचं वरदान, भीमाईच्या पुता, तुला बुद्धाचं वरदान. एकमुखाने बोला बोला जय भीम भगवान, एकमुखाने बोला बोला जय भीम भगवान. साताऱ्याला शिक्षण करून मुंबईला आले, M.Com degree मिळवून ग्रॅज्युएट झाले. साताऱ्याला शिक्षण करून मुंबईला आले, M.Com degree मिळवून ग्रॅज्युएट झाले. अजाब तुझी बुद्धी, तू बुद्धीचा बलवान, अजाब तुझी बुद्धी, तू बुद्धीचा बलवान. एकमुखाने बोला बोला जय भीम भगवान, एकमुखाने बोला बोला जय भीम भगवान. 1956 साली नागपूरला आले, 9 कोटी दलित तुम्ही बुद्धचरणी नेले. 1956 साली नागपूरला आले, 9 कोटी दलित तुम्ही बुद्धचरणी नेले. त्यावेळी आम्हाला बुद्ध दाखवला भीमान, त्यावेळी आम्हाला बुद्ध दाखवला भीमान. एकमुखाने बोला बोला जय भीम भगवान, एकमुखाने बोला बोला जय भीम भगवान. बऱ्याच लोकांनी मला त्रास दिला आहे, पण भारताचे कायदे माझ्या खिशामध्ये आहे. बऱ्याच लोकांनी मला त्रास दिला आहे, पण भारताचे कायदे माझ्या खिशामध्ये आहे. तुमचे भाषण ऐकून मोहोळ झाला बुद्धिवान, तुझे भाषण ऐकून मोहोळ झाला बुद्धिवान. एकमुखाने बोला बोला जय भीम भगवान, एकमुखाने बोला बोला जय भीम भगवान. भीमाईच्या पुता, तुला बुद्धाचं वरदान, भीमाईच्या पुता, तुला बुद्धाचं वरदान. एकमुखाने बोला बोला जय भीम भगवान, एकमुखाने बोला बोला जय भीम भगवान. जय भीम.